आंदोलन करण्यात आलं.
आपण बघत आहे की हा अमरावती शहरातील अत्यंत मुख्य रस्ता आहे. म्हणजे प- संपूर्ण अमरावती म्हणजे सुशिक्षित लोक, चांगले लोक या भागात राहतात. वाहता रस्ता आहे आणि इथे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणि शासकीय विदर्भ महाविद्यालय या विदर्भातील नंतर राज्यातील अत्यंत प्रतिष्ठित संस्था आहेत. मागे लेडीजचं हॉस्टेल आहे इंजिनिअरिंग कॉलेजचं आणि आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात इथे कचरा टाकलेला आहे. आणि अमरावती शहरात आता हीच समस्या प्रत्येक जागी येत आहे. म्हणजे इथे आंदोलन केलं तर तिथचा कचरा उचलला, इथे आणून टाकला. यांना आंदोलनाची भनक लागली, त्या हा रस्त्यावर पूर्ण कचरा होता, तर यांनी हा कचरा आता मागे नेला आहे. आपण बघू शकतो दुर्गंधी किती आहे. तर या माध्यमातून ह्या आंदोलन आमचं असं आहे की हा कोण्या पक्षाचं आंदोलन नाही, इथले सर्वसामान्य जनता आहे, सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. तर या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून आमची महापालिका प्रशासनाला ही सूचना नाही तर म्हणजे हा इशारा आहे की यांनी जर आता अमरावतीकरांच्या जीवाशी जर खेळण्याचा प्रकार केला तर आम्ही हा कचरा उचलून थेट आम्ही महापालिका आयुक्तांच्या दालनात हा नेऊन टाकू. कारण कुठेही यांना कारण विचारलं की सांगतात की आमच्याकडे जागा नाही. जागा नाही हा प्रश्न नागरिकांचा नाही, हा प्रश्न तुमचा आहे, तुम्ही पगार घेता. आता दुसरी गोष्ट अशी आहे की यांच्यावर दबाव कोणाचा आहे? सातत्याने यांच्यावर कुठेतरी अदृश्य शक्तीचा दबाव आहे, त्याच्यामुळे हे कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो गाडग राठीनगरचा परिसर असो की हा असो, रिंग रोड असो, जिथे मोकळी जागा दिसली हे कचरा आणून टाकतात. माझा या माध्यमातून असं म्हणणं आहे की तुम्हाला जागा सापडत नसेल तर या शहराच्या जे लोकप्रतिनिधी आहेत, दोन्ही शहरातील दोन लोकप्रतिनिधी जे आहेत, आपल्याला कल्पना आहे की एक त्या रस्त्यावर कोंडेश्वर माळ छत्तीस तलावाच्या तिकडे, छत्तीस तलावाच्या पुढे आणि एक ह्या अ, पोहरा रस्त्याने एवढ्या मोठमोठ्या फार्म हाऊसांनी बांधलेले आहेत.
कोणते कोणते?
एवढी मोठी जागा अवेलेबल आहे. नसेल जागा तर कचरा तिथे नेऊन टाका, लोकांच्या जीवाशी कशाला खेळता? तर आपण लक्षात ठेवायला पाहिजे की हा अतिशय चांगला परिसर आहे, लोक अतिशय कॉपरेटिव्ह आहे, म्हणून लोकांच्या जीवाशी आपण खेळलं नाही पाहिजे. आपण याची तातडीने नोंद घ्यावी आणि याच्यानंतर अशा पद्धतीचा कचरा अमरावती शहरात कुठेच टाकला गेला नाही पाहिजे. आता हे दुसरा विषय असा आहे की आपल्याला कल्पना कल्पना असेल की जी स्वच्छता कंत्राटाची अट होती यामध्ये मनुष्यबळाची कुठली अट नव्हती. तर आम्ही या बाबतीत आपल्या ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत शिल्पा नाईक मॅडम यांना आम्ही पत्र दिलं.